नवापूरमध्ये एटीएम फोडण्याचा प्रयत्न करणाऱ्या टोळीला अटक. दीपक गोसावी. दिनांक 7 ऑगस्ट 2025, नवापूर शहरात एटीएम फोडून चोरी करण्याचा प्रयत्न करणाऱ्या सहा जणांच्या टोळीला नवापूर पोलिसांनी अटक केली आहे. आरोपींमध्ये दोन अल्पवयीन मुलांचा समावेश आहे. रात्रीच्या वेळी गस्त घालणाऱ्या पोलिसांना महात्मा गांधी पुतळ्यापाशी असलेल्या एटीएम मधून काही संशयित व्यक्ती पळताना दिसल्या. पोलिसांनी पाठलाग केला, पण अंधाराचा फायदा घेऊन आरोपी पळून गेले. घटनास्थळी पाहणी केली असता एटीएम मशीन खाली पडलेले आढळले. या घटनेची माहिती मिळाल्यानंतर पोलीस निरीक्षक अभिषेक पाटील यांनी तात्काळ पथकास उच्छल, गुजरात येथे पाठवले. मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे पोलिसांनी उच्छल गावातून सुमितभाई दानियलभाई गामित वय 18, जस्टिन कुमार दिलीपभाई गामित वय 18, जतीन मोना गामित वय 19 आणि गणेशभाई जीवन गामित वय 19 यांच्यासह दोन अल्पवयीन मुलांना ताब्यात घेतले. चौकशी दरम्यान आरोपींनी गुन्ह्याची कबुली दिली. पोलिसांनी गुन्ह्यात वापरलेली हत्यारे आणि दोन मोटरसायकल जप्त केल्या आहेत. ही कारवाई पोलीस अधीक्षक श्रवण दत्त यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली.